नमस्कार जय हिंद आदाब जीएम एम न्यूज मध्ये आपले स्वागत आहे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी मुक्ताईनगर पंचायत, मुक्ता पंचायत समितीला ठोकले कुलूप मुक्ताईनगर तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी किमान वेतन अनुदान फरकाच्या रक्कमेसंदर्भात माहिती मिळवण्यासाठी पंचायत समिती कार्यालयाला कुलूप ठोकून आंदोलन केले आहे यावेळी गटविकास अधिकाऱ्यांना निवेदनही देण्यात आले पंचायत समिती मुक्ताईनगर येथे मुक्ताईनगर तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचारी पंचायत समितीला ग्रामपंचायत विभागाला कुलूप लावण्यासाठी उपस्थित झालेले ला आहेत तत्पूर्वी आज पंचायत समितीच्या बी ओ सन्मान्य निशा जाधव मॅडम यांनी सर्व कर्मचाऱ्यांच्या समस्या ऐकून घेऊन त्यांना संबंधित ग्रामपंचायत विभागाचे अधिकारी असतील त्यांना तात्काळ कार्यवाही करण्याबद्दल त्यांना सूचित केले आणि आज माही नोव्हेंबरचे पगार जिल्हा परिषदहून आज रिलीज होत आहे तर ते तात्काळ कर्मचाऱ्यांना मिळतील असे त्यांनी कर्मचाऱ्यांना प्रोसेस करायचे लगेच त्यांना तशा सूचना दिलेल्या आहेत आणि आपले कर्मचारी मुक्तानगर तालुक्यातील कर्मचारी बऱ्याच संख्येने उपस्थित असून आपल्या कर्मचारी संघटनेचे सन्मानी विजभाऊ रल उपस्थित आहेत आपले विविध पदाधिकारी उपस्थित आहेत त्याबद्दल सर्वांचे सर्व संघटनेच्या वतीने सर्वांचे आभार आणि या आजच्या या आंदोलनान आंदोलनानंतर जर कार्यवाही नाही झाली तर पुढील भविष्यात याच्यापेक्षा तीव्र उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल याची पंचायत समितीने नोंद घ्यावी